वर्धा जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खात्रीशीर माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत तब्बल 16 लाख रुपये किमतीचा 400 ग्रॅम MD अंमली पदार्थ तसेच अग्निशस्त्र जप्त केले असून या प्रकरणात मुंबईतील दोन महिलांसह एकूण पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली व अप्पर पोलीस अधीक्षक तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या नेतृत्वाखाली पार पडली.
MDसाठी कमर्शियल क्वांटिटी जे आहे लॉमध्ये, NDPS कायदेमध्ये, ते 50 ग्राम आहे आणि वर्धामध्ये याचे पूर्वी 4 महिन्या अगोदर एक कमर्शियल क्वांटिटीचा केस आम्हीच केले होते, ते ट्रेनमध्ये आम्हाला सापडला होता आणि हे दुसरी कारवाई 400 ग्रामची आहे. तो वर्धा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत झालेली कारवाईमध्ये हे एक मोठी कारवाई आहे आणि यामध्ये जे महिलांच्या आणि परिवारचे लोकांचा वापर झालेला आहे असा दिसत आहे, कारण जे मुंबईतून जे महिला आलेली होती ते आपली सिस्टरला आणि त्याचे 2 महिन्याचे बाळाला घेऊन आलेली होती. त्याचा उद्देश होता की पोलीस यांच्यावर संशय करणार नाही जर ते असे लहान मुलाला सोबत घेऊन इकडे तिकडे फिरत आहेत. वर्धा जिल्हा पोलीस यांची LCB यांनी काल एक चांगली कामगिरी केलेली आहे आणि यामध्ये आम्हाला 400 ग्राम MD आणि एक फायर आर्म हे जप्ती करून आरोपींवर अटक केल्याची कारवाईमध्ये LCBला यश मिळालेलं आहे. घटना अशी आहे की आम्ही काय 1-1.5 महिन्यापासून एक सर्वेलन्सवर एक आरोपीला ठेवले होते, कारण त्याचे भाऊला मागच्या महिन्यात घरफोडी करणारे आरोपींचे सोबत फायनान्शियल अरेंजमेंट करून त्यांचे चोरीचा पैसा आपल्याकडे ठेवणे आणि त्याला MDच्या सप्लाय करण्याचा एक केस आमच्यासमोर आलेला होता. जून महिन्यात आम्ही कारवाई केलेले होते आणि त्याच्यानंतर एक स्पेशल टीम ते आरोपी राजन थुल याचे घरी आम्ही याचे जे भाऊ आहे किंवा त्याचे जे कॉन्टॅक्ट आहे यांच्यावर आम्ही सर्वेलन्स ठेवले होते. त्यामध्ये आम्हाला काल सकाळी खात्रीदायक माहिती मिळाली की मुंबईतून दोन लेडीज जे MD supply किंवा काहीतरी सबस्टन्स सप्लाय करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि त्यावर आमची टीम LCBचे PI Chaudhari साहेब आणि ॲडिशनल SP Waghmare साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी लावले आणि त्या आरोपी राजन थुलचे भाऊ विशाल थुल आणि मुंबईतून आलेली दोन महिला हे त्या घरी सापडले आणि त्यांच्याकडून आम्ही MD powder सारखा एक जे आम्हाला संशय होता ते एक सिल्वर फॉईलमध्ये पॅक्ड होता, त्या ठिकाणातून आम्हाला ते सापडलं आणि जर आम्ही त्याला प्रश्नोत्तर केले तर ते संयुक्त उत्तर देऊ शकले नाही. त्याच्यानंतर आम्हाला इंट्रोगेशनमध्ये माहीत पडला की एक आरोपी जे विशाल थुलचा नोकर आहे ते आपले घरी काहीतरी घेऊन गेलेलं आहे. आम्ही त्याचे मागे पण टीम पाठवले आणि त्याचे घरी पण आम्हाला तसेच सिल्वर फॉईलमध्ये पॅक असलेला पदार्थ सापडला. आम्ही एक्सपर्टला बोलून, पंचाला बोलून त्या ठिकाणी जप्तीची कारवाई केले आणि इंटरोगेशनमध्ये हे क्लिअर झालेलं आहे की हे मुंबईतून एक सप्लायर आहे, तो सध्या जेलमध्ये आहे असा आरोपी सांगत आहे. त्याच्यातून ते लेडीने काही महिन्या अगोदर ते एकत्रित करून ठेवला होता आणि आता ते सप्लायसाठी, MD सप्लायसाठी या ठिकाणी आलेली होती. नंतर आम्हाला माहीत पडलं की त्यांचे जे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे ते आरोपी विशाल थुल यांनी आपली बायकोच्या मोबाईल घेऊन त्याला सांगून ते फायनान्शियल ट्रान्झॅक्शन पण केलेलं आहे आणि ते आरोपी महिला जे मुंबईतून आले होते त्याच्या खात्यामध्ये ते पैसे पोहोचले आहे, असं दोघांनी आपले क्रॉस इंटरोगेशनमध्ये सांगितलं आहे. त्याची पण आम्ही चौकशी करत आहे. आम्ही सर्व आरोपी यांना ताब्यात घेतले आहे आणि 5 दिवसाच्या यांच्या PCR आम्हाला मिळालेला आहे. या गुन्ह्याची विशेष कामगिरीमध्ये विनोद चौधरी, उमाकांत राठोड, सलाम कुरेशी, राहुल इटेकर आणि प्रकाश लसंते यांनी करून जे फील्डवर जे आमचे कर्मचारी होते, ज्यांनी वॉच ठेवला किंवा त्यांनी इन्फॉर्मेशन काढली, त्यामध्ये शेखर डोंगरे, श्रीकांत खडसे, सचिन इंगोले, प्रमोद पिशे, सुमित शेंद्रे, विकास मुंढे, अरविंद इंगोले, राहुल अदवाल, सुगम चौधरी, सोहम राऊत, निलिमा उमक, प्रीती ढवले आणि आमचे व्हेकलचे चालक राहुल लुटे यांचा सहभाग आहे.
प्राप्त माहितीप्रमाणे मुंबई येथून दोन महिलांनी MD अंमली पदार्थ विक्रीसाठी वर्ध्यात आणल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचून संशयितांना पकडले. तपासादरम्यान यांच्याकडून 400 ग्रॅम MD अंमली पदार्थासह एक अग्निशस्त्र जप्त करण्यात आले. या प्रकरणात पाचही आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे.